नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
बेटी बचाओ बेटी पढाओ अभियानांतर्गत देशव्यापी काव्य लेखन स्पर्धा बेटी बचाओ बेटी पढाओ अभियानाअंतर्गत पुढील विषयावरील कविता करून पाठवावी. कविता करण्यासाठीचे विषय आहेत: एक, बेटी बचाओ बेटी पढाओ. दोन, महिला सबलीकरण. तीन, स्त्री भ्रूण हत्या. चार, आजची नारी. पाच, मुलगी शिकली पाहिजे. सहा, मुलींचा बालविवाह. सात, विधवेंचे जीवन. आठ, स्त्री म्हणून आम्हालाही जगू द्या. नऊ, स्त्री पुरुष समानता व दहा, महिला सन्मान यांना सारख्या विषयावर कविता लिखित असावी. टीप आहे, कविता संमेलनात सहभागी होण्यासाठी प्रत्येक व्यक्तीला सन्मानपत्र दिले जाईल. कवी संमेलनामध्ये प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक आणि तृतीय क्रमांक काढला जाईल व दोन उत नंबर उत्तेजनार्थक दिले जातील. नियम व अटी अशा प्रकारे आहेत. कविता स्वयंचरित असावी, रचित असावी व कविता विषयाला अनुसरणही असावी. कविता हस्तलिखित किंवा टंकलिखित व्हॉट्सअपला टाईप करून पाठवलेली असावी. कविता दिलेल्या वेळातच दिल्यास ग्राह्य धरली जाईल. परीक्षकांचा निर्णय अंतिम राहील. प्रत्येक सहभागी होणाऱ्या स्पर्धकास सहभागी पत्र दिलं जाईल. सहभागी होणाऱ्या प्रत्येक स्पर्धकाचा फोटोचा फ्लायर तयार केला जाईल. सहभागी झालेल्या प्रत्येक कवीचे सहभागाबद्दल पी डी एफ स्वरूपाचे त्याचे नाव, पत्ता, पी डी एफ स्वरूपाची फाईल दिली जाईल व कविता पाठवण्याची अंतिम तारीख आहे वीस मार्च दोन हजार चोवीस. यासाठी संपर्क करा श्री जयंत हिरे यांना, मोबाईल नंबर नव्याण्णव बावीस चौऱ्याऐंशी त्र्याऐंशी पंचेचाळीस, अर्थात Jayant Hire, mobile number double nine double two eight four eight three four five, तसेच seven two one nine eight zero six one four two या मोबाईल नंबरवर. टीप आहे, कविता व्हॉट्सअप करावी. काही शंका असेल तर व्हॉट्सअप करावे व अधिक माहितीसाठी कॉल सायंकाळी सहा नंतर करावा. Follow this link to join my WhatsApp group. Link will be given in description box. धन्यवाद मित्रांनो. देशव्यापी बेटी बचाओ बेटी पढाओ अभियानांतर्गत कविता स्पर्धेमध्ये सहभागी व्हा. आभारी आहे.
नमस्कार. अर्थसंकल्पातील पाच टक्के निधी राखीव. मनपाच्या अर्थसंकल्पात केली दिव्यांगांसाठी पंचवीस कोटीची तरतूद. छत्रपती संभाजीनगर. महापालिकेने बजेटमध्ये दिव्यांगांसाठी सतरा कलमी कार्यक्रम आखला असून त्यासाठी पंचवीस कोटीची तरतूद केली आहे. अर्थसंकल्पाच्या पाच टक्के निधी दिव्यांगांसाठी राखीव ठेवणे अनिवार्य आहे. यातून दिव्यांगांना लग्नासाठी अर्थसहाय्य पाच लाख, दिव्यांग भवन सात कोटी, निरामय आरोग्य विमा योजना पन्नास लाख, अंध व्यक्तींसाठी ऑडिओ लायब्ररी पन्नास लाख यासाठी तरतूद केली आहे. धन्यवाद.